नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोरेगाव हायस्कूलच्या क्रीडा स्पर्धेची दिमाखात सांगता. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरेगाव हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेची दिमाखात सांगता झाली. स्पर्धेमध्ये सांघिक, वैयक्तिक व ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारातील सर्व खेळांचा समावेश केला होता. स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे सचिव MS Patole यांच्या हस्ते झाले. शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर शब्बीर हजारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संचालक भरत लाटकर, जलतरणपटू आदित्य पाटील, अफरीन अत्तार यांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. सांगता समारंभात शाळेचे माजी विद्यार्थी अमर गडकरी, विजय हेगडे, राजू पवार, पालक प्रतिनिधी मेघा कांबळे उपस्थित होते. राजू पवार यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण करण्यात आले. विविध खेळातील नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एरोबिक्सच्या मनोहारी प्रात्यक्षिकांची अनुभूती दिली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रभुप्रसाद रेळेकर यांनी सूत्रसंचालन केले. क्रीडा शिक्षक सदाशिव हटवळ, सुरेखा पवार यांनी स्पर्धेचे नियोजन केले. पर्यवेक्षिका प्रमिला साजने यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी सतीश नंदनवार, हेमलता पाटील, बाबासाहेब डोने, तृप्ती रावराणे, सुनील साजने, निवेदिता पवार, सलीम मनियार आदी मान्यवर उपस्थित होते. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धेची विविध प्रात्यक्षिकांद्वारे यशस्वी सांगता करण्यात आली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.